बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी प्रयागराजमधील संगमात स्नान केलं. त्यांनी भगव्या रंगाचे कपडे घातले होते. हातात आणि गळ्यात रुद्राक्षाच्या माळा होत्या. मंत्रोच्चाराच्या दरम्यान मोदींनी संगमात स्नान केलं. स्नानानंतर पंतप्रधानांनी सूर्याला अर्घ्य अर्पण केलं. सुमारे 5 मिनिटे मंत्रजप करून सूर्यपूजा केली. संगम नोजवर गंगेची पूजा केली. गंगामातेला दूध अर्पण केलं आणि साडी अर्पण केली. गंगेची पूजा केल्यानंतर मोदी बोटीने थेट ऐरेल घाटावरती पोहोचले. तिथून दिल्लीला रवाना झाले. मोदींच्या संगम स्नानादरम्यान मुख्यमंत्री योगी देखील त्यांच्यासोबत होते. गेल्या 54 दिवसात पंतप्रधानांचा महाकुंभमेळ्याला हा दुसरा दौरा आहे. यापूर्वी ते 13 डिसेंबर रोजी येथे आले होते. भाविकांना कोणतीही अडचण होऊ नये म्हणून पंतप्रधान मोदी बामरौली विमानतळावरून हेलिकॉप्टरने ऐरेलला पोहोचले. तिथून ते बोटीने जत्रेच्या परिसरात आले. पंतप्रधानांच्या भेटीमुळे मेळ्यातील सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. संगम परिसरात निमलष्करी दल देखील तैनात करण्यात आला आहे. संगमामध्ये स्नान केल्यानंतर पंतप्रधान मोदींनी सोशल मीडियावर पोस्ट केलं. म्हणाले, आज महाकुंभातील पवित्र संगमात स्नान केल्यानंतर पूजा करण्याचं परमभाग्य लाभलं. गंगामातेचा आशीर्वाद मिळाल्याने मनाला अपार शांती आणि समाधान मिळालं आहे. सर्वच देशवासियांचा आनंद, समृद्धी, आरोग्य आणि कल्याणासाठी शुभेच्छा. महाकुंभातील श्रद्धा, भक्ती आणि अध्यात्माचा संगम सर्वांनाच भारावून टाकतो. महाकुंभात भाविकांना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून पंतप्रधानांनी त्यांचा कार्यक्रम मर्यादित ठेवला. ते प्रयागराजमध्ये सुमारे 2 तास राहिले. ते कोणालाही भेटले नाहीत. संगमात स्नान करून पूजा केल्यानंतर ते बोटीने ऐरेलच्या VIP घाटावरती पोहोचले. तिथून त्यांचा ताफा DPSला पोहोचला. तिथून हेलिकॉप्टरने बामरौलीला पोहोचले आणि तिथून ते हवाई दलाच्या विमानाने दिल्लीला रवाना होतील. प्रसिद्ध शिवव्याख्याते हबप शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या केल्याचं धक्कादायक वृत्त समोर आलं आहे. शिरीष महाराज हे संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज होते. त्यांनी आत्महत्या नेमकी का केली याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज, प्रसिद्ध व्याख्याते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक आणि शिवशंभू प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिरीष महाराज मोरे यांनी आज सकाळी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलं. या घटनेने राज्यात एकच खळबळ उडाली आहे. हे वृत्त कळताच देहू परिसरात शोककळा पसरली आहे. मात्र त्यांनी आत्महत्या का केली याचं कारण अद्याप समजलेलं नाही. शिवव्याख्याते म्हणून मोरे यांचा मोठा नावलौकिक होता. दुर्दैव म्हणजे नुकताच त्यांचा विवाह ठरला आणि टिळासुद्धा झाला होता. ज्याच्या कपाळावर टिळा नाही त्याच्याकडून खरेदी करणे टाळा असे आवाहन शिरीष महाराज हे हिंदूंना करत होते. हिंदूंवर होणाऱ्या अन्याय अत्याचारावर ते कायम भाष्य करत होते. लव जिहाद, उद्योग जिहाद, लँड जिहाद, फूड जिहाद, धर्मांतरण यासारख्या प्रकरणांवरही त्यांचं भाष्य गाजलं होतं. मागील अनेक दिवसांपासून उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकत्र येणार का अशा चर्चा सुरू आहेत. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. उद्धवजी आणि माझी निवडणुकीनंतर सार्वजनिक ठिकाणी भेट झाली आहे, त्या व्यतिरिक्त कधीही भेट झालेली नाही असं सांगत आमचे संबंध खूप खराब आहेत अशी परिस्थिती नाही, पण याचा अर्थ आम्ही जवळ येतोय असाही नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. राज्यात सरकार स्थापन झाल्यापासून भाजप आणि ठाकरे गटाची जवळीक वाढत असल्याचं दिसून येत आहे.
विधिमंडळाच्या अधिवेशनादरम्यान उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. तर आदित्य ठाकरे हे देखील आतापर्यंत 3 वेळा देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी गेले होते. शिवाय ठाकरे गटाच्या सामनामधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करण्यात आलं. उद्धव ठाकरे पुन्हा एकदा भाजपसोबत येणार अशी चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसत्ता दैनिकला दिलेल्या मुलाखतीमध्ये या प्रश्नावर स्पष्टीकरण दिलं आहे. उद्धवजी आणि माझी निवडणुकीनंतर सार्वजनिक ठिकाणी भेट झाली आहे, त्या व्यतिरिक्त कधीही भेट झालेली नाही. आमच्यातले संबंध कधीही समोर भेटल्यानंतर नमस्कार करता येणार नाही असे नव्हते. आम्ही भेटतो, नमस्कार करतो, दोन चांगल्या गोष्टी बोलतो, आमचे चांगले संबंध आहेत. दक्षिण भारतात जसं नेते एकमेकांचे जान के प्यासे आहेत तशी परिस्थिती महाराष्ट्रात राहिलेली नाही. त्यामुळे संवाद साधायला, बोलायला काहीही हरकत नाही. संबंध खूप खराब आहेत अशी परिस्थिती नाही, पण याचा अर्थ आम्ही जवळ येतोय, आम्ही त्यांना घेणार आहोत अशी परिस्थिती नाही, असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. मराठा आरक्षण मिळावं यासाठी आम्ही हातपाय जोडत लोकशाही मार्गाने, कायदेशीर मार्गाने 2 वर्ष आम्ही लढलो, पण तरीही सरकारला गोडीत जमत नसेल तर लढून आरक्षण मिळवण्याची आपल्या ताकद आहे. कुणीही आत्महत्या करू नये असं आवाहन मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी केलं. दरम्यान मनोज जरांगे पाटील म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांना बापाची माया आहे हे काल दिसून आलं. त्यांना वर्षावर कधी जाणार हा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं की माझ्या मुलीची परीक्षा संपल्यावर तिथे जाणार असल्याचं सांगितलं. तेव्हा त्यांच्याकडे बापाचं काळीज आहे हे आम्हाला दिसलं. त्यांना माझा एक सवाल आहे की लेकीबद्दल तुम्हाला बापाचं काळीज आहे तर गोरगरीब मराठ्यांच्या पोरांबद्दल मायेचं काळीज आहे का नाही, असा सवालही त्यांनी केला. मनोज जरांगे पाटील म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय थांबणार नाही, त्यामुळे कुणीही आत्महत्या करायची नाही. आता लढायचं. 22 फेब्रुवारीपासून ते 22 मार्चपर्यंत आपल्याला भेटी घ्यायच्या आहेत. गावखेड्यातील प्रत्येक अडचण आपल्याला माहीत झाली पाहिजे आणि आमची माहिती लोकांपर्यंत गेली पाहिजे. छत्रपती भवनाला या सर्व भेटीचं नियोजन आपण करत आहोत. मनोज जरांगे पाटील म्हणाले की राज्यातील प्रत्येक व्यक्तीला आपल्याला मदत करता आली पाहिजे, ते छत्रपती भवनाला जोडले गेले पाहिजेत. नोकरदार वर्ग असो की कुणीही, त्यांना समस्या आली तर ते आमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आम्हाला गोरगरीब मराठ्यांची सेवा करायची आहे, यासाठी आम्ही हे सर्व गोष्टी करत आहोत. गरिबांनीच या चळवळीत जोडलं गेलं पाहिजे. यात गरीब श्रीमंत असा कोणताच भेद नाही. आपण जर नेटवर्क वाढवलं तरच एकमेकांना मदत करू शकतो. संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर आयकर विभागाचा छापा पडला आहे. सकाळी 6 वाजेपासून मुंबई, पुणे आणि फलटणमधील घरी आयकर विभागाकडून त्यांची चौकशी सुरू असल्याचं समजतं. संजीवराजे नाईक निंबाळकर हे रामराजे निंबाळकर यांचे चुलत बंधू आहेत. सकाळी 6 वाजता आयकर विभागाचं पथक संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरी दाखल झालं. तेव्हापासून पथकाकडून झाडाझडती सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष असलेल्या संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या फलटण येथील लक्ष्मीनगर भागातील निवासस्थानी आज सकाळी आयकर विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी छापा घातला आहे. तेथे तपासणी सुरू आहे. निवासस्थानामधील सर्वांचे मोबाईल हँडसेट काढून घेण्यात आले आहेत. तेथे कुणाचाही संपर्क होत नाही. कडेकोट बंदोबस्त आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे ते चुलत बंधू आहेत. याबाबत कुणालाही माहिती देण्यात आलेली नाही. सकाळी 6 वाजल्यापासून ही तपासणी सुरू आहे. फलटणमध्ये मात्र यामुळे खळबळ उडाली आहे.
संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्याशी संबंधित असलेल्या Sagunamata construction, Kuravali agrifoods company आणि अरेस्टा मॅजिशियन कंपनी तरडगाव तसेच गोविंद मिल्क या कंपन्यांशी संबंधित कागदपत्र केंद्रीय आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी जप्त केली आहेत. विष्णू चाटेचा मोबाईल गायब करण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप केला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील पुरावे नष्ट झाले तर यांची जबाबदारी पोलीस प्रशासन घेणार का, असा सवाल धनंजय देशमुख यांनी केला आहे. तर लक्ष्मण हाकेंनी मर्यादेत बोलावं असंही त्यांनी म्हटलं आहे. धनंजय देशमुख पुढे बोलताना म्हणाले की विष्णू चाटेचा मोबाईल शोधण्यासाठी सर्व आरोपींचे पुन्हा एकदा पोलिसांनी रिमांड घ्यावा अशी मागणी आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केल्याची माहिती त्यांनी दिली आहे. धनंजय देशमुख म्हणाले की विष्णू चाटेच्या मोबाईलमध्ये अनेक पुरावे आहेत, ते नष्ट करण्यासाठीच मोबाईल गायब करण्यात आला, हे एक षडयंत्र आहे. नुसता गुन्हा दाखल करण्याने काहीही होणार नाही. विष्णू चाटेच्या फोनवरून अनेक वरिष्ठांना फोन करण्यात आले. या प्रकरणातून कसं वाचायचं याबाबत बोलणं झालं आहे. धनंजय देशमुख म्हणाले की लक्ष्मण हाके यांनी माझ्या संदर्भात काहीही बोलू नये. ते जर न्यायाच्या भूमिकेत असते तर मी त्यांना उत्तर दिलं नसतं. मनोज जरांगे पाटील जर माझ्या भावाच्या हत्येनंतर गावात आले नसते तर प्रकरण 8 ते 10 दिवसापुरतंच राहिलं असतं. आम्ही न्याय मागण्यासाठी कुठेही जाऊ शकतो. लक्ष्मण हाकेंनी मर्यादित राहून बोललं पाहिजे. राज्यातील गोरगरीब गरजू नागरिकांसाठी राज्यात सुरू करण्यात आलेली शिवभोजन थाळी योजना यापुढील काळातही पूर्ववत सुरू ठेवण्यात यावी अशी मागणी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी दिलेल्या पत्रात म्हटलं आहे की राज्य शासनाचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम असलेली शिवभोजन थाळी ही योजना बंद केली जाणार असल्याची चर्चा आहे. गरीब आणि गरजू नागरिकांसाठी शिवभोजन थाळी सुरू राहणं अत्यंत आवश्यक आहे. शिवभोजन थाळी उपक्रमामुळे भुकेलेल्यांना वेळेवर 2 घास मिळतात ही समाधानाची बाब आहे. शिवभोजनाच्या दररोज 2 लक्ष थाळीसाठी वार्षिक 267 कोटी खर्च येत आहे. शासनाच्या दृष्टीने भुकेलेल्यांच्या पोटासाठी 267 कोटी हा खर्च तसा नगण्य आहे. त्यामुळे राज्यातील गरीब आणि गरजू नागरिकांचा सहानुभूतीपूर्वक पुनर्विचार करून शिवभोजन थाळी ही योजना पूर्ववत सुरू ठेवावी अशी मागणी छगन भुजबळ यांनी केली आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या राजकीय आरक्षणासाठी नेमलेल्या समर्पित आयोगाच्या अहवालातील त्रुटीवर उपाययोजना करून ओबीसींचं आरक्षण पूर्ववत करण्यात यावं अशी मागणीही छगन भुजबळ यांनी केली आहे. याबाबतीतही छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिलं आहे. भुजबळ यांनी दिलेल्या पत्रात म्हटलं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने विशेष अनुमती याचिका क्रमांक 19756/2021 यामध्ये ओबीसी आरक्षणाबाबतचा बांठिया आयोगाचा अहवाल तिहेरी चाचणीची पूर्तता केल्याच्या आधारावर स्वीकारून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गास आरक्षण लागू करण्यासाठी सहमती दर्शवली. मात्र राज्यातील 8 महापालिकांसह 5 जिल्ह्यांमध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गाचे आरक्षण 27% कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी फेरसर्वेक्षण करण्याची लोकप्रतिनिधींची मागणी प्रलंबित आहे.
अरविंद केजरीवाल हा स्वार्थी माणूस आहे. त्याऐवजी शुद्ध आचार, विचार आणि जीवनात त्याग करणाऱ्या उमेदवाराला मतदान करा, असं आवाहन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी केलं आहे. दिल्लीत विधानसभा निवडणुकीचं आज मतदान सुरू आहे. या दरम्यान अण्णा हजारे यांनी अरविंद केजरीवाल यांच्यावर टीका केली आहे. यासंबंधी बोलताना अण्णा हजारे म्हणाले की, सुरुवातीला अरविंद केजरीवाल हा माझ्यासोबत होता तेव्हा त्याची नियत साफ होती. मला वाटलं की तो चांगला कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी त्याला सोबत घेतलं होतं. मात्र त्याने पक्ष आणि पार्टी काढली, तेव्हापासून मी त्याची साथ सोडली असल्याचं अण्णा हजारे यांनी म्हटलं आहे. हा स्वार्थी माणूस असल्याचं मला समजलं. त्याच्या डोक्यात पक्ष आणि पार्टी नव्हती. त्यावेळी तो मला चांगला माणूस वाटत होता. त्यामुळेच दारू विरोधातील आंदोलनात देखील तो माझ्यासोबत होता. मात्र आता तोच दारूबाबत बोलत आहे, त्यामुळे मी त्याला सोडून दिलं असल्याचं अण्णा हजारे यांनी म्हटलं आहे. अण्णा हजारे यांच्यामुळे अरविंद केजरीवाल समोर आला असं काही लोक सांगतात, मात्र ही बाब चुकीची आहे. सुरुवातीला तो माझ्यासोबत होता तेव्हा चांगला माणूस होता, मात्र नंतर मला जेव्हा समजलं तेव्हा मी त्यांच्यापासून दूर झालो, अशी टीका देखील अण्णा हजारे यांनी केली आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी अण्णा हजारे यांनी केजरीवाल यांच्यावर टीका केल्यामुळे याबाबतची चांगलीच चर्चा रंगली आहे.